भारतीय इतिहासाला वैचारिक चष्म्यातून पाहणारे काही डाव्या प्रवृत्तीचे इतिहासकार दशकानुदशके युवकांमध्ये भ्रम पेरतायत. मुघल आक्रमकांकडे राज्यकर्ते म्हणून दृष्टिकोन ठेवणे, प्राचीन भारताची गाथा लपवणे आणि पीडितांच्या वेदना दुर्लक्षित करणे ही त्यांची ठराविक धोरणं आहेत. अकबराच्या सहिष्णुतेपासून Aurangzeb आच्या धार्मिक दहशतीपर्यंतचा काळ हा त्यांना फक्त राजकीय किंवा सांख्यिकीय कथा वाटतो. ही निवडक दृष्टिकोनाची पद्धत इतिहासाच्या वास्तवाला विकृती करते, पण जागृत भारतीय समाज या भूलथापांना सहज ओळखतोय. डाव्यांच्या चौकटीत अडकलेला भारतीय इतिहास याविषयी आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सुमित घोरपडे. इतिहास ही एक अखंड चालणारी प्रक्रिया आहे आणि तो तुकड्या तुकड्यांमध्ये शिकवता येत नाही, असं प्रतिपादन तथाकथित ज्येष्ठ इतिहासकार रोमिला थापर यांनी केलं आहे. पाठ्यपुस्तकांतून मुघलांसारख्या संपूर्ण राजवटी काढून टाकण्याची पद्धत ही पूर्णपणे निरर्थक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अकबराच्या तथाकथित सहिष्णुतेपासून Aurangzeb आच्या उघड धार्मिक दहशतीपर्यंतचा काळ हिंदू समाजासाठी संघर्षाचा, अपमानाचा आणि प्रतिकाराचा काळ होता. हा इतिहास सांस्कृतिक देवाणघेवाण म्हणून मांडणं म्हणजे पीडितांच्या वेदनांवर पांघरूण घालणं असंच आहे. भारताला स्वातंत्र्य मिळूनही आजही काही विद्वानांची मानसिकता अजूनही इंग्रजी वसाहतवादी चौकटीत अडकलेली दिसते. म्हणूनच रोमिला थापर यांसारख्या इतिहासकारांनी दशकानुदशके भारतीय इतिहासाला एका ठराविक वैचारिक चष्म्यातून रंगवलं. मुघल हे राज्यकर्ते होते असा आग्रह धरताना ते मुद्दाम लपवतात की मुघल भारतात जनतेच्या संमतीने आले नव्हते, ते आक्रमक होते. तलवारीच्या जोरावर आलेले, तलवारीच्या जोरावर टिकलेले आणि तलवारीच्या जोरावर धर्मांधपणे संस्कृती लादणारे लोक भारतीय राज्यकर्ते कसं ठरू शकतात? अशा प्रकारचा इतिहासकार भारताचा इतिहास लपवून युवकांना मानसिक गुलामगिरीत अडकलत आहे. परंतु आज जागा झालेला भारतीय समाज त्याचा खरा वारसा आणि इतिहास जाणतो असून थापर यांसारख्या भूलथापांना बळी पडणार नाही. इतिहासाची अखंडता मूल्यनिरपेक्ष संकल्पना नाही, ती नैतिक, सांस्कृतिक आणि सामाजिक परिणामांच्या चिकित्सेपासून मुक्त असू शकत नाही. अखंडतेच्या नावाखाली आक्रमणातून निर्माण झालेल्या राजकीय सत्तेला नैसर्गिक किंवा अनिवार्य ठरवणे ही गंभीर शैक्षणिक चूक आहे. वास्तविक इतिहास भारतीय तरुणांना समजला तर ते अधिक आत्मविश्वासपूर्ण आणि स्वावलंबी बनतील, हाच विचार डाव्या व राष्ट्रद्रोही व्यक्तींनी टाळण्याचा प्रयत्न केला. रोमिला थापर यांचे इतिहास लेखन मुख्यतः मार्क्सिस्ट आणि स्ट्रक्चरलिस्ट चौकटीत मोडते. या चौकटीत धार्मिक, सांस्कृतिक आघात, स्मृती आणि परंपरा दुय्यम स्थान घेतात.
मंदिर विध्वंस, धार्मिक कर प्रणाली, सांस्कृतिक दमन हे घटक राजकीय वास्तव किंवा कलासापेक्ष घटना म्हणून सौम्य केले जातात. ही पद्धत पीडित हिंदू समाजाच्या ऐतिहासिक अनुभवाला गौण ठरवते. महत्त्वाचं म्हणजे अयोध्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयासमोर थापर यांनी स्वतःला एक्सपर्ट विटनेस म्हणून सादर केलेलं नाही, हे न्यायालयीन नोंदींमधून स्पष्ट आहे. तरीही सार्वजनिक आणि शैक्षणिक चर्चेत त्यांचं मत अंतिम शास्त्रीय सत्य म्हणून मांडलं जातं. ही शैक्षणिक प्रामाणिकतेला बाधक बाब आहे. पाठ्यपुस्तकात वारंवार मुघलांचा इतिहास किंवा मुघल राजवट असं शीर्षके वापरली जातात. मात्र त्याच काळातील सत्तेला इस्लामिक आक्रमक राजवट असं संबोधणे जाणीवपूर्वक टाळलं जातं. हा शब्दप्रयोग दिशाभूल करणारा आहे, कारण मुघल सत्ता स्थानिक लोकसंमतीवर आधारित नव्हती, ती सैन्यबळावर प्रस्थापित परकीय सत्ता होती. N C E R T किंवा इतर शैक्षणिक संस्थांनी मुघल कालखंडांचे प्रमाण कमी केले तर ते इतिहास पुसणे नव्हे, तर क्युरिक्युलर रिबॅलन्सिंग असं आहे. यात प्राचीन आणि मध्ययुगीन भारतीय राजवटी, स्थानिक सत्ता केंद्रे, बौद्धिक, तात्विक आणि सांस्कृतिक परंपरा यांना आवश्यक स्थान देण्याचा प्रयत्न केला जातो. इतिहास लेखनाचे उद्दिष्ट कोणत्याही सत्तेला नैतिक वैधता देणे नाही, सत्याचा बहुआयामी शोध घेणे हे आहे. मुघल सत्तेवर टीका करणं द्वेष नव्हे, तर शास्त्रीय गरज आहे. हिंदू सभ्यतेचा इतिहास केवळ पराभवांचा नाही, तो सततच्या प्रतिकाराचा, पुनर्निर्मितीचा आणि सांस्कृतिक सातत्याचा इतिहास आहे. आक्रमक सत्तांचे उदात्तीकरण हे इतिहासाशी नव्हे, तर वैचारिक पूर्वग्रहांशी निष्ठा राखणं आहे. इतिहासाच्या अभ्यासक्रमात झालेला बदल विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवतो आणि त्यांच्या मनात भारतीयत्वाचा सुदृढ अभिमान निर्माण करतो. हजारो वर्षांची भारतीय संस्कृती केवळ जुनी नाही, तर ती वैज्ञानिक, तात्विक, सांस्कृतिक आणि प्रशासकीय दृष्ट्या प्रगत आहे. हा इतिहास विद्यार्थ्यांच्या मनात आपण कमी आहोत ही भावना दूर करतो आणि आपल्या संस्कृतीने जगाला खूप काही दिलं आहे ही जाणीव दृढ करतो. त्यामुळे आत्मगौरव निर्माण होतो, जो कोणत्याही राष्ट्राच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.